श्री स्वामी समर्थ. घरामध्ये भांडण होत असेल, क्लेश वाढत असेल, घरामध्ये सुख शांती आणि आनंद नांदावा किंवा घरातील निगेटिव्हिटी बाहेर जावी यासाठी मी एक तुम्हाला छान प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही जर भक्ती चॅनेलला आधी सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका. तर हा उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्या दिवशी असे दोन दिवशी तुम्ही करू शकताय. तर आपल्याला यासाठी काय करायचे, दोन पंत्या घ्या किंवा पंत्या जर नसतील तर निरंजन पण चालते. तर या निरांजनमध्ये तिळाचे तेल होता, दोन्ही निरांजनमध्ये तिळाचे तेल होता आणि आपल्याला ह्यामध्ये भीमसेन कापूर घ्यायचे. तर भीमसेन कापूर कसा असतो, खूप पातळ असतो, त्याला आकारच नसतो. ते दोन तुकडे दोन्ही निरांजनमध्ये भीमसेन कापुराचे टाका आणि अकरा अकरा अक्षदा दोन्ही निरांजनमध्ये टाका, पण ते अक्षदा अखंड पाहिजेत. दोन लवंगा दोन लवंगा अखंड पाहिजेत, दोन्ही निरांजनमध्ये दोन लवंगा टाका आणि एक दिवा आहे तो देवाऱ्यापुढे ठेवा. देवाऱ्यापुढे ठेवताना श्री स्वामी समर्थांचा जप करा, नामस्मरण करा. आणि दुसरा दिवा आहे तो आपण उंबऱ्याच्या बाहेर तिथं ठेवायचे डाव्या बाजूला, पण ठेवताना काळजी घ्या की ते आधी स्वच्छ पुसून घ्या ती बाजू आणि नंतर तिथं निरांजन ठेवा. तर निरांजन ठेवताना नंतर विजला तरी चालते, असं काय टेन्शन घेऊ नका की निरांजन ठेवलं ते विजलं, त्यामुळं काही आपल्याला तुम्ही नंतर पण ते निरांजन लावू शकताय. या उपायाने पैशाचा पाऊस पडेल असं काही नाही, तर यांनी फक्त घरातील निगेटिव्हिटी ती निघून जाईल आणि पॉझिटिव्ह ऊर्जा होण्यास मदत होईल. तर आपल्याला जे बाहेरचं निरंजन आहे ना, तर ते निरंजनमध्ये जर तेल असेल तर तेल आणि ती वात रस्त्यामध्ये न टाकता साईडला टाका आणि ते निरांजन पुन्हा आपल्याला अमावस्या किंवा पौर्णिमाला ते पुन्हा वापरू शकताय. तसेच संध्याकाळी सात वाजता म्हणजे तिन्ही सांच्या वेळेस काळभैरवाष्टक स्तोत्र जर तुम्हाला म्हणता येत असेल, पाठ असेल तर काळभैरवाष्टक स्तोत्र म्हणा किंवा मोबाईलमध्ये पण लावलं तरी चालेल. तिन्ही सांजच्या वेळेस म्हणजे संध्याकाळी सात वाजता दरवाजाच्या समोर शक्यतो चप्पल ठेवण्याचा प्रयत्न करू नका, साईडला त्या चपला काढून ठेवा. आणि हा जो मी उपाय सांगितलेला आहे तो तुम्ही पौर्णिमा अमावस्या हा करून बघा, तुम्हाला यातून काय फरक पडतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग उद्याच पौर्णिमा आहे, आपण हा उपाय करून बघूया. आणि जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असेल तर भक्ती चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you.